Maharashtra live news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
विधानसभेचे हे वारे एकदम वा जोरात वाहू लागले आणि प्रत्येक पक्षाचे, महाविकास आघाडी असो की महायुती असो, प्रत्येक जण आपापल्या प्रचारामध्ये अत्यंत मग्न आहेत. अशाच प्रकारे आपल्या महायुतीचे उमेदवार राजूभैया नवघरे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मयूर मंगल कार्यालय या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाची या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि या बैठकीला हजारो सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी असो, मतदार बंधू असो या बैठकीला उपस्थित. आता आता आपल्यासोबत सामाजिक न्याय विभागाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष गौतमजी दवणे आहेत. या ठिकाणी बैठक संपन्न झाली, काय सांगणार काय?
आज वसमत येथे मयूर मंगल कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाची बैठक या ठिकाणी अत्यंत बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकरी विचाराचे पाईक या वसमत विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट बहुजनाचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडले आहे. मी या ठिकाणी एक सांगू शकतो की या वसमत विधानसभा मतदारसंघामधल्या जवळपास दोनशे सोळा गावापैकी की दोनशे गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या शाखा आहेत. त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी या वसमत विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार या ठिकाणी त्या गावामध्ये गेलेले आहेत. त्या गावामध्ये गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेच्या माध्यमातून, दलित वस्तीच्या माध्यमातून आणि असे विविध विकास कामं त्यांनी त्या प्रत्येक गावामध्ये केलेले आहेत. आणि वसमत शहरामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जवळपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशेगाव येथील पुतळ्या आशेगाव पॉईंट येथील पुतळ्याला यांनी पन्नास लाख रुपये आणि बौद्धवाड्यातील पुतळ्याला चाळीस लाख रुपये असा नव्वद लाख रुपये निधी दिलेला आहे. आणि शैक्षणिक कार्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने अभ्यासिका केंद्र या ठिकाणी वसमतला उघडले आहे. त्याच्या माध्यमातून या वसमत विधानसभा मतदारसंघातील आणि आजूबाजूच्या सर्व शैक्षणिक विद्यार्थ्यांना यांचा चांगला U P S C M P S सीचा फायदा होईल. आणि राजूभैया नवघरे हे या विधानसभेला एक भेटलेला कोहिनूर हिरा आहे. त्यांच्यामुळं आज या बैठकीमध्ये फुले शाहू आंबेडकरी विचाराचे सर्व कार्यकर्ते, विशेषतः बौद्ध समाज हा यावेळेस राजूभैया नवघरे यांच्या पाठीमागं एक मोठ्या ताकदीनं उभा आहे हे आज सिद्ध झालेलं आहे. त्यांच्यामुळं येणाऱ्या कार्यकाळामध्ये येणाऱ्या वीस तारखेला आपण राजूभैया नवघरे यांच्या घडिया निका निशाणीवर, नंबर एकच्या निशाणीवर मतदान करणार हे या ठिकाणी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या मेळाव्यामध्ये असं सिद्ध झालेलं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी जे सामाजिक न्याय विभागाची बैठक झाली, या बैठकीला बौद्ध उपासकांचा मोठा प्रतिसाद होता आणि येणाऱ्या काळामध्ये जे वीस तारखेला वसमत विधानसभेतील जो बौद्ध समाज आहे तो आमदार राजूभैया नवघरे यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असं सुद्धा या ठिकाणी जिल्हाध्यक्ष गौतमजी दवणे यांनी सांगितलेले आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.